येत्या प्रजासत्ताक दिनी म्हणजे २६ जानेवारी रोजी दिल्लीत राष्ट्रपती भवनात होणाऱ्या खास कार्यक्रमासाठी देशभरातल्या निवडक गुणवंत आणि कर्तबगार नागरिकांना विशेष आमंत्रण देण्यात आलं आहे. पुण्यातल्या रश्मी ऊर्ध्वरेषे यांना या कार्यक्रमासाठी निमंत्रण आलं असून पुणे टपाल विभागातर्फे त्यांच्या निवासस्थानी सन्मानपूर्वक हे निमंत्रण देण्यात आलं. रश्मी ऊर्ध्वरेषे यांना २०१९ मध्ये राष्ट्रपतींच्या हस्ते नारी शक्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. तसंच त्यांना आतापर्यंत विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. रश्मी ऊर्ध्वरेषे यांनी वाहन उद्योगात उल्लेखनीय योगदान दिलं असून त्या गेली ४० वर्ष वाहन आणि संशोधन विकास क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांनी ऑटोमोटिव्ह रिसर्च ऑफ इंडिया या संस्थेचं अध्यक्षपद भूषवलं होतं. महिला सक्षमीकरण आणि वाहन क्षेत्रात महिलांचा टक्का वाढवण्यात त्यांचं मोलाचं योगदान आहे. तसंच राष्ट्रीय ऑटोमोटिव्ह तंत्रज्ञान संग्रहालय उभारण्यातही त्यांची महत्त्वपूर्ण भूमिका आहे.
राष्ट्रपती भवनातनं मला एक इन्व्हिटेशन मिळालेलं आहे, जे डाक विभागाच्या अधिकाऱ्यांनी पर्सनली येऊन मला दिलेलं आहे. हे इन्व्हिटेशन राष्ट्रपती भवनात 26 जानेवारीला होणाऱ्या रिपब्लिक डेच्या निमित्ताने होणाऱ्या कार्यक्रमाचं आहे आणि काही विशिष्ट व्यक्तींना ते देण्यात येत आहे असं मला कळलं आणि त्या व्यक्तींमध्ये माझा सहभाग आहे याबद्दल मला अभिमान वाटतो. या कार्यक्रमाला 26 तारखेला जायला मी खूप उत्सुक आहे.